भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमधील लढत केवळ बॅट आणि बॉलची नाही तर आक्रमकता आणि वृत्तीचीही आहे. मालिकेतील प्रत्येक दिवस स्लेजिंगने भरलेला असतो, ज्यामुळे सामने अधिक रोमांचक होतात. ॲडलेड कसोटीच्या दुसऱ्या दिवशी शनिवारी मोहम्मद सिराजने शतकवीर ट्रॅव्हिस हेडला बाद केल्यानंतर आक्रमक सेलिब्रेशन केले, जे सुनील गावस्कर यांना आवडले नाही. मोहम्मद सिराजच्या चेंडूवर ट्रॅव्हिस हेडने अनेक फटके ठोकले. त्यामुळेच जेव्हा त्याने हेडला बाद केले तेव्हा सगळा राग बाहेर आला. हेडने त्याला चांगली गोलंदाजी केली असे म्हटले पण त्यानंतर सिराजने हाताचा इशारा करून मैदानाबाहेर जाण्यास सांगितले. सिराज बराच वेळ हेडकडे डोळे मोठे करून बघत राहिला. सिराजने हे करायला नको होते असे गावस्कर यांचे मत आहे. सुनील गावस्कर यांनी सांगितले की, “त्याची गरज नव्हती, जर तुम्ही मला विचाराल, तर हेडने 140 धावा केल्या आहेत. त्याने 140 धावा केल्या आहेत, तुम्ही त्याला चांगला निरोप दिला पाहिजे, त्याच्या खेळाचे कौतुक करायला पाहिजे. जे केले ते पूर्णपणे अन्यायकारक आहे. प्रेक्षक त्याच्या विरोधात होते यात नवल नाही. ट्रॅव्हिस हेड हा स्थानिक हिरो आहे आणि त्याने शतक ठोकले त्यानंतर तो जेव्हा आऊट झाला तेव्हा त्याने टाळ्या वाजवून निरोप दिला असता तर सिराज संपूर्ण गर्दीसाठी हिरो ठरला असता. त्याला असा निरोप देण्याऐवजी सिराज खलनायक बनला. हेड आऊट झाल्यावर सिराज बॉलिंगला आला तेव्हा प्रेक्षकांनी जोरात आरडाओरडा केला. याआधी सामन्याच्या पहिल्या दिवशीही सिराजने मार्नस लॅबुशेनवर राग व्यक्त केला होता. लॅबुशेनने त्याला चेंडू टाकण्यापासून रोखले होते. त्यामुळे संतापलेल्या सिराजने त्याच्यासमोर चेंडू फेकला. याचा लॅबुशेनलाही खूप राग आला. यासाठी सिराजला आयसीसीकडून शिक्षाही होऊ शकते.